त्या ठिकाणी कोंडी होत होती त्या ठिकाणी कोंडी पडण्याचं काम त्यावेळेस धपका देऊन करण्यात आलो आणि या भागातल्या महिलांना या भागातल्या कुस्तीप्रेमींना भागात आज जे काही कुस्तीच्या शौकीन आहेत यांच्यासाठी काहीतरी आपल्याला खेळ आहे कुद्धीचा खेळ आहे आणि कुस्ती खेळ आहे त्याला कुठेतरी पाठबळ दिला पाहिजे म्हणून मित्रमंडळीने कुस्त्याचं माहिती आयोजन केलं ज्यांना तो मेसेज द्यायचा आहे तो माडा केसरी म्हणून त्या ठिकाणी आज मेसेज पोचलाय माड्याच्या आघाड्यात विरोधात असं पैदव नव्हतं आता आता या पूर्वीच्या जे काही सहकारी आहेत यांनी देखील त्या ताकदीनं त्या ठिकाणी लढत दिली आता त्या सगळ्याची ताकद एकत्र होत असताना ही त्या ठिकाणी जे काही निवडणुका येतील त्यावेळेस त्याचं नक्कीच आपल्याला चांगली कुस्ती मग त्या ठिकाणी कधी कधी फिरवून कुस्ती लावली जाते आणि कधी अडवून कुस्ती केली जाते तर त्यामुळे दोन्ही गोष्टी आपल्याला माहिती आहे त्याप्रमाणे आपल्याला खेळता येते मतदारसंघामध्ये आपल्या पंढरपूर तालुक्यातील बेसईड गावाचा जसा समावेश आहे तसा माडा तालुक्यातून मासेरस तालुक्यात नाही अनेक गावांचा यामध्ये समावेश आहे येथील जनते उत्सुकता आहे की आज पंढरपूर मुलगाडा तालुक्यामध्ये इकडल्या जनतेने आपण खेळत असलेल्या कार्याची चर्चा केली आहे आता सर्वात खेळ पैसे किंवा या अशा प्रत्येक मैदानाच्या आपल्या मित्रमंडळांनी इकडे केलेली आहे भविष्यामध्ये राजकीय शेड्यूल टाकताना तो सगळ्यांना महत्वाचा या भागामध्ये मी ज्यावेळेस फिरतोय आज सगळ्यांच्या भेटीसाठी घेतोय तुमचा सगळ्यांचा विचार घेतोय आणि त्या विचारात निर्णय घ्यायचा आहे तो निर्णय घेत असताना ज्या वेळी मला कोणत्या गावात जायचं त्या जा त्यावेळी जा जा त्या जा गावाला जाणारे रस्ते अतिशय निष्कुट दर्जेचे आहेत आज त्या ठिकाणी गावाला जायला रस्तेच नाहीत त्या ठिकाणी गावात गेलं आज माडा तालुक्यामध्ये त्या ठिकाणी शाळा शिक्षणाची उंच शिक्षणाची कुठेही सोय बघायला मिळत नाही आरोग्याच्या हॉस्पिटल त्या ठिकाणी कुठंही नाही आज त्या ठिकाणी पाणी आणि साखर कारखाना आणि ऊस याच्यावरतीच त्या ठिकाणी गेले तीस पस्तीस वर्ष लोकांना अडकून ठेवलं आहे आणि त्या ठिकाणी या ठिकाणी फिरताना आम्हाला जाणवतं की कारखान्याच्या काही संबंधित लोकांची चिडवाय त्या ठिकाणी लक्ष ठेवतात की अभिजित पाटलाला कोण भेटतं आणि दहशतीचं वातावरण या ठिकाणी होतं परंतु विठ्ठल कारखाना त्या ठिकाणी चांगला दर देतोय गाळप चांगला करतोय त्यामुळे एक विश्वासाचं वातावरण देखील जात आहे त्यामुळं लोकं त्या ठिकाणी बाहेर येत आहेत आणि आज या भागात खूप मोठे प्रश्न आहेत आणि त्या ठिकाणी पुढच्या काळात आपल्याला माड्याचे विजन देखील मांडावं लागेल आणि या सगळ्या प्रश्नावरती त्या ठिकाणी योग्य वेळी त्याचं उत्तर देऊ आणि सगळे त्या ठिकाणी प्रश्नाचे उत्तर आहे भविष्यात माडा काय करता येऊ शकतो मी परवा बोलताना देखील सांगितलं या भागातलं एक प्रमुख गाव असलेलं उपळाई उपळाई बुद्रुक हे अधिकाऱ्यांचं गाव म्हणून ओळखलं जातं तिथं जर आपण एक पंचवीस एकर जमीन त्या ठिकाणी शासनामार्फत लोकप्रतिनिधींनी डेव्हलप केली आणि त्या ठिकाणी सगळे ग्राउंडची तयारी केली आहे तिथं त्या ठिकाणी हॉस्टेल असेल त्या ठिकाणी स्टडी रूम असतील तर त्या ठिकाणी एक लातूरला आपण बघितलं ला असेल तर मोठेगावकर सर म्हणून एकच माणूस त्या ठिकाणी लातूरमध्ये त्याचा राजकीय कशाशी संबंध नव्हता पण आज दीड लाख विद्यार्थी लातूरमध्ये लातूर, लातूर पेट्रोलच्या नावाखाली हो शिकले जातात एक माणूस जर बदलू शकतो तर इथं तर अधिकाऱ्याचं गाव आहे त्याला अधिकाऱ्याची फॅक्टरी म्हणून रूपांतरित करू शकतो त्या ठिकाणी तिथल्या मातीमध्ये तिथल्या पाण्यामध्ये ती ऊर्जित ज्या ठिकाणी ऊर्जा आहे त्या ऊर्जेतनं तिथं अधिकारी काढतात त्या ठिकाणी आय एस अधिकारी पी एस आय पी आय वेगवेगळ्या ह्याच्यातले खूप मोठे अधिकारी आहेत त्यांनी प्रत्येकाने थोडा थोडा वेळ दिला मार्गदर्शन मिळत आणि आज त्या ठिकाणी एक वेगळी आज एज्युकेशन इंडस्ट्री म्हाडा तालुक्यात डेव्हलप होऊ शकते आणि आज विचार करा दहा हजार एक दीड लाख लोक लातूरमध्ये आज त्या ठिकाणी मग तिथं कुणाला राहायची सोय असेल त्या ठिकाणी मेस असेल तिथं रिचार्ज असेल काही ना जर माध्यमातनं देशभरातनं यू पी एस सी आणि एम पी एस सीला दिल्ली आणि पुण्याची लोक मुलं जाऊन जातात ती त्या ठिकाणी पुढच्या काळामध्ये उकळायला येऊन माड्या तालुक्यामध्ये कसा अभ्यास करतील आणि त्यांना मार्गदर्शन कर आणि एक वेगळी इंडस्ट्री ही या माध्यमातून उभारा राहू शकतो लातूर पॅटर्न आपण कधी ऐकला होता परंतु आज जगभर त्या ठिकाणी लातूर पॅटर्न जसा प्रसिद्ध झाला तसा उद्या काळामध्ये उकळाही पॅटर्न माढा पॅटर्नं देखील दे आपल्याला प्रसिद्ध करते अशा काही गोष्टी आहेत ज्या आपण भविष्यामध्ये आपण त्या ठिकाणी मांडू शकतो आणि असे विकासाचे मुद्दे जे लोकांना आज या विषयावरती जाऊच दिलं नाही त्या ठिकाणी नेऊन आज त्या तरुण मुलांना आज ग्रामीण भागामध्ये गेल्यानंतर जाणवतं की तरुणांचे खूप मोठे प्रश्न आहेत आज रोजगार नाही आपल्या माडा तालुक्यातले त्या ठिकाणी कितीतरी मुलं आज पुणे मुंबईला त्या ठिकाणी जॉबसाठी जातात जरी इथंच एक मोठी इंडस्ट्री उभा हो राहिली तिथंच त्यांना रोजगार निर्मिती करून दिली इथंच त्या ठिकाणी काहीतरी नवनिर्मिती करून दिली तर त्या ठिकाणी महत्त्व वाढू शकतं माड्याच्या बाबतीत जर आपण बघितलं तर, तर माड्याला आपल्याला एक इतिहास आहे पंढरपूरच्या पांडुरंगाची मूर्ती जशी औरंगजेबच्या काळामध्ये त्या ठिकाणी देगावला ठेवली तशी माड्याला ठेवली देखील एक आख्यायिका आहे आणि त्या ठिकाणी कुर्मदासासारखे संत असतील त्या ठिकाणी आपल्या इथं आरणचा त्या ठिकाणी महिमा खूप मोठा आहे ला आज ही संत परंपरा देखील आहे जे पांडुरंगाला लागून आहे आणि पंढरीचा पांडुरंग आरणला कुरमध भेटायला येतो आणि मग आपला पंढरीचा पांडुरंग त्या ठिकाणी माड्याकरांना त्या ठिकाणी पावलेलाच आहे पहिल्यापासून तो भ भविष्यकाळामध्ये त्याचाच त्याचा आज आपण धार्मिक पर्यटन म्हणून त्याला देखील महत्त्व वाढवलं तर भविष्यकाळामध्ये ते देखील खूप मोठ्या उत्साहामध्ये आपल्याला त्या भागामध्ये या लोकांना एक भाविक वाढवून एक वेगळा त्या ठिकाणी आपल्याला इंडस्ट्री उभा करू शकतो अशा वेगवेगळे विषय घेऊन आपल्याला भविष्यात जावं लागेल त्याच्यावरती मार्केटिंग ब्रँडिंग करावं लागेल आणि एक वेगळा विषय त्या ठिकाणी मग खेळ असेल शिक्षण असेल आरोग्य असेल धार्मिक पर्यटन असेल कृषी पर्यटन असेल असे श्रीक त्या ठिकाणी असेल असे सगळे आपण करू शकतो यासाठी त्या ठिकाणी आपल्याला काम करायचं हे काम करत असताना मी सगळ्यांची भेटी गाठी घेतो आहे आणि योग्य वेळी योग्य निर्णय घेऊन त्या ठिकाणी आपल्या सगळ्याच्या साक्षीनं सगळ्या पार्टीला विचारून सगळ्या लोकांना विचारून तो त्या ठिकाणी आम्ही नक्की घेऊ लोक असं आहे की माड्याच्या आमदाराचे पर्व दावेदार म्हणून आपल्याकडे पाहिले होते माडा तालुक्यामध्ये एकत्र नेतृत्व केले त्यांच्या विरोधात विविध पक्षाच्या लोकांनी एकत्र येऊन महाआघाडीच्या माध्यमातून जिल्हा परिषद पंचवीस वेळोवेळी विरोध केलेला आहे साखर कारखानदारीच्या काही घटनांनाही त्यांनी विरोध केलेला आहे तर या सर्व लोकांशी आपण समज समन्वय अधूनच मोठा निर्णय घेतला हे सर्वजण माझे चांगले जुने सहकारी आहेत मित्र आहेत मी आज सगळ्याला सोबत घेऊन सगळ्यांना चर्चा करून त्यांचं मत घेऊन आणि दोन पावले पुढं माग सरकून त्या ठिकाणी आम्ही सगळेजण सा एक दिलानं त्या ठिकाणी निर्णय घेण्यासाठी मी माझी प्रामाणिक भूमिका त्या ठिकाणी बजाव आणि जेणेकरून यामध्ये कुठल्याही बाबतीमध्ये आम्ही कुठली चूक करणार नाही याची आम्ही ना काळजी घेऊ लोकसभा आली किंवा विधानसभा माझ्या मतदारसंघात चर्चेत येतो त्यानंतर पाच वर्ष मात्र विकासाच्या बाबतीत माझ्याचं नाव कुठंच पाच वर्ष दिसत नाही याची कारण काय आणि यावर पर्याय काय याच्यासाठी जे तीस वर्ष इथल्या मतदारांनी सोचले ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे आणि मग जर वेगळी काही संधी मिळाली तर त्या ठिकाणी पुढच्या पाच वर्षात रोज चर्चेत राहील आणि महाराष्ट्रामध्ये एक अग्रगम्य म्हणून त्या ठिकाणी या भागामध्ये काम होऊ शकतं असं आपण काहीतरी भाग करू शकतो विठ्ठल विठ्ठल कारखान्याच्या पूर्वीच्या संचालक मंडळानं कारखाना व्यवस्थित चालवला नव्हता किंवा देण्याचा प्रॉब्लेम होता त्यामुळं पंढरपूरच्या आसपासच्या गावातील शेतकऱ्यांनी बबनदाला ऊस दा घालवला आता तुम्ही ब माल्याच्या आखाड्यात उतरताय तर त्या शेतकऱ्याला काय आश्वासित से, आश्वासन करत महत्वाचं पंढरपूर तालुक्यातला शेतकरी हा कारखान्याच्या विठ्ठलच्या अडचणीमुळं त्या ठिकाणी ऊस घालवत होता परंतु ऊस घालवत असताना सगळ्यात महत्वाची बाब अशी झाली ऊस न्याला बिल दिलं साखर दिली परंतु हा कारखाना मल्टी स्टेट आहे त्याला दोन राज्याचे सभासद स्वीकारण्याचा अधिकार आहे परंतु मतदारसंघातला असलेल्या पंढरपूर तालुक्यातल्या बेचेस गावातल्या एकालाही सभासद केलं ना अनामत घेऊन त्यामुळं हा सभासद नसल्यामुळं आपला वाटत नाही आणि कामापुरती मामा आहेत असे आहेत भावना तयार झाली उद्याच्या काळामध्ये मला खात्री आहे की आम्ही दोन्ही बाजूच्या शेतकऱ्यांना न्याय देऊ आणि शेतकऱ्याच्या दराई स्पर्धा आम्ही कायम ठेवू नुकत्याच वृत्तात आपण या भागातील मागील काही हंगामामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस गेला आहे इथल्या लोकांना देण्यासाठी यायला प्रयत्न केला या आत्ता हंगामामध्ये आठ हजार कणानं गाळप झालं दहा लाख एक्क्याऐंशी आता सहा हजार कणानं आम्ही त्या ठिकाणी एक्सपेंशन हातात घेतलं आहे त्यामुळं उद्याच्या काळामध्ये चौदा हजारानं गाळप होणार आहे त्यामुळं पुढच्या सीझनला तर आम्ही वीस लाखाचं टार्गेट ठेवलं आहे वीस लाख गाळप होत असताना सगळ्यांना त्या ठिकाणी कुणालाही दबावाच्या राजकारणाला बळी पडू नाही देणार आणि सगळ्याला त्या ठिकाणी ऊस तोड वेळेवरती आणि सगळा ऊस त्या ठिकाणी गाळप झाल्याशिवाय त्या ठिकाणी कारखाना बंद होणार नाही सगळ्याचा ऊस कोण कुणावरची दबावाचं राजकारण इथून पुढच्या काळात होऊ देणार नाही ह्याची या निमित्तानं आपल्याला खात्री देतो